राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव
भगवान की जय जय. दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
या ठिकाणी आज ज्या सकाळच्या नाश्ता आणि हरीच्या ठेप्याच्या विश्रांतीच्या ठिकाणी असणारा लोणी देवकर येथील मासाळ परिवार यांच्या ठिकाणी असणारी ही नाश्त्याची सेवा आणि त्यानिमित्त असणारी या ठिकाणी सद्गुरूच्या कृपेनं या ठिकाणी थोडं नामस्मरण नामचिंतन सर्वांच्या मुखातून दोन दोन मिनिटं दोन दोन मिनिटं अशा पद्धतीनं सर्वांनी चक्री थोडी प्रवचन म्हणून यासाठी आज सेवेसाठी आपुलिया हिता जो असे जागता, बस का तर वेळ थोडा आहे, पुढचं नको कडवं. आपुलिया हिता जो असे जागता एवढ्यावरती आपण चिंतन दोन मिनिट मांडण्याचा प्रयत्न करूया. महाराजांनी सांगितलं की आपुलिया हिता म्हणजे कुणाच्या, आपल्या प्रत्येक या सृष्टीमध्ये जो जीव जन्माला आलेला आहे त्या जीवानं आपल्या हित जीवाचं जर हित करायचं असेल तर त्यानं काय केलं पाहिजे? हित ते करावे देवाचे चिंतन. मग आपल्या जीवनाचं जर सार्थक या जीवनामध्ये करायचं असेल तर देवाचं चिंतन हेच त्याला एकमेव रामबाण उपाय आहे. म्हणून ते चिंतन प्रत्येकाचं चालूच आहे, परंतु त्यावरती काहीतरी आडपडदा आलेला आहे, शेवाळ आलेला आहे, म्हणून ते हटवून थोडं या ठिकाणी असणार आपल्या या ठिकाणी आत्मस्वरूपाला आणि जागा होण्यासाठी राहण्यासाठी त्या ठिकाणी म्हणूनच सद्गुरूची या ठिकाणी तातडीची गरज कशी असेल. सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. म्हणून या ठिकाणी असणाऱ्या अज्ञान जड जीवाला पामराला या ठिकाणी असणारा अज्ञानाची काजळी दूर करण्यासाठी सद्गुरू सारखा पाठीराखा एकमेव असा या ठिकाणी तोच त्या असणाऱ्या आपल्या साधकाचा भक्ताचा उद्धार करू शकतो. म्हणून यासाठी आपली हिता जो असे जागता, या ठिकाणी आपलं हित आपल्याला माहिती नाही का? हा आहे का नाही? आता आम्ही तीन दिवस झालं रात्रीचं कीर्तन करतोय की सुटतोय गाडीला किक मारतोय की घरी जातोय, मुक्काम दारी बिरी धरतोय रातभर, सकाळच्या बरी आंघोळ वैरण काळी दुनिया करायची, दुधू घालायची, परत यायचं दहा अकरा वाजता. म्हणजे थोडा ओढ आहे, परंतु प्रपंच पण सुटाना. मग तसं साधू संतांनी सांगितलंय, आधी प्रपंच करावा नेटका, मग प्रपंच परमार्थ साधावा. या ठिकाणी म्हणून अशा पद्धतीनं परमार्थ देखील आणि प्रपंच आपल्या या ठिकाणी. आता उदाहरण तुम्हाला सांगतो मी, जास्त काही मला बोलता येत नाही, परंतु मी परवा दिवशी तीन दिवस झालं या दिंडीमध्ये थोडं थोडं चालतोय, पण मला त्या रथाच्या असणाऱ्या नंदीची मला पाहून इतकी तळमळ वाटायची की प्रत्येक पावलागणिक तो नंदी पाय दुखवत असल्यामुळं त्याला प्रत्येक पावलागणिक हिसका देऊन चालावं लागत होतं. फार तळमळ होती. मी दोघा तिघाकडं विनंती केली की बाबा हा काहीतरी बैल दुसरा बदला आणा, दुसरा आणा. पण बैल मालकाला वाटायचं जाईल माझा नंदी, जाईल कडपतोर पंढरपुरापर्यंत, पण काल आम्हाला राहुलं नाही. आम्ही विनंती केली, दहा पाच जणांना सांगितलं की काहीतरी करा, त्यांनी बिचाऱ्याने ऐकलं, दुसरा आणून त्या ठिकाणी तो पाठवून दिला, धन्यवाद त्यांना. परंतु या ठिकाणी अशा प्रकारचा असणारा आपुलिया हिता जो असे जागता, मग आपण जागे नाही का या ठिकाणी? अहो आपण जागे कधी? आईच्या पोटामध्ये पहिल्या महिन्यापासून जागे आहेत आपण, पहिल्या महिन्यापासून. मग या ठिकाणी असणारा तो जीव या ठिकाणी उन्हाळ्यात चाळीस पंचेचाळीस टेम्परेचर जाऊ द्यावं, सोन्याला चार हजार टेम्परेचर लागतं तेव्हा ते वितळतं. आणि तसल्या टेम्परेचर मध्ये आपण इथं गुदमरून लागलेला असताना परमेश्वराकडे तो विनंती करतो, एक वेळा करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवणी, आणि तुझी मी आठवण नेहमी काढीन. म्हणून तो असणाऱ्या परमेश्वराच्या ठिकाणी वारंवार वारंवार चिंतन करत असताना आणि त्या ठिकाणी परमेश्वराला खरंच दया आली. त्यांनी नऊ महिने नऊ दिवस होऊन दिलं नाहीत, पुढे ढकलून दिलं नाहीत, लवकर वेळेवर प्रसूत केलं, तुला बाहेर काढलं. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस त्या दाईनं असणारी तुझी नाळ खांडली आणि त्यावेळेस तुला कलीचा वारा लागला, ज्यावेळेस तू जमिनीवर त्या बाळूत्यामध्ये पडला त्यावेळेस असणाऱ्या परमेश्वराला दिलेला शब्द वचन तो विसरलास. त्या आईच्या गर्भामध्ये असणारा यत्ना विसरला आणि कोहम शब्दाचा मारा करू लागला. आणि केव्हा मी हे शब्द वचन दिलंच नव्हतं असा शब्द त्या असणाऱ्या बाळकाकडून निघावा लागला. आणि तेच असणारं बाळ आणि पुढे या समाजाचं या ठिकाणी ऋणी झालं गेलं. समाजामध्ये असणारे त्याला तो वारा कलीचा लागू लागला आणि त्या असणाऱ्या परमेश्वराच्या चिंतनापासून दूर झाला. आणि म्हणून तेच असणारं दूर झालेलं चित्त आपलं त्या परमेश्वरापासून आणि तेच या ठिकाणी पुन्हा जोडण्यासाठी म्हणून असणारा एकमेव पर्याय असेल तर असणारा हा आपला जो दिंडी सोहळा आहे, हा जो आत्मसुखाचा परिचय घेण्यासाठी आणि या दिंडी सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचं आणि असणाऱ्या आपल्या ज्या पडद्यावरती असणाऱ्या अंतःकरण रूपी आणि जो काय मलिन झालेला आहे, परमेश्वराचा जो असणारा भाव आपल्यापासून दूर झालेला आहे आणि तो भाव या ठिकाणी पुन्हा जोडण्यासाठी, पुन्हा परमेश्वराच्या सानिध्यात येण्यासाठी आणि या ठिकाणी म्हणून या दिंडीमध्ये असणारा वारंवार आपण हरिभजन घेतोय, कीर्तन घेतोय, चिंतन घेतोय.
हा, त्यांना म्हणा वरकूट पाठव आहे, वरकूट पाठव.
मध्येच या ठिकाणी पाय दुखतात म्हणून थोडं फुगड्या वगैरे आनंद नाचण्याचा सर्व पद्धतीनं घेतोय या ठिकाणी. म्हणून अशा पद्धतीनं बोलायसारखं भरपूर आहे, परंतु आणखीन आपल्याला चार दोघांचं या ठिकाणी चिंतन ऐकायचं आहे. म्हणून झालेली सेवा परमेश्वराच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम.
पोस्ट झालं ना, बस करावं पुढे घेऊ, पुढे घेऊ नका भाऊ, कीर्तन होईल, थोडा वेळ भेटेल.
पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हो.
बसा कोणतरी.